पतंजली योग समिती कल्याण विभाग. आज आपण या ठिकाणी अ, कनकेश्वर मंदिर अ, महादेवाचं दर्शन घेण्यासाठी प्रथमच आलो आणि अ, पतंजलीचे हे दादा आपल्याला भेटले आहेत.
कनकेश्वर मंदिर.
दादा, नाव काय आपलं?
विद्याधर पाटील.
विद्याधर पाटील दादा यांनी आमचा आयुर्वेदाचार्य आहेत ते आणि खूप सुंदर
आयुर आयुर्वेदाचार्य.
हा,
अशी सोय आहे, जेवणाची सोय या ठिकाणी त्यांनी केलेली आहे.
जडीबुटीवाले.
खरोखर जबरदस्त. जवळपास बावन्न चोपन्न लोक आहेत. चोपन्न लोकांची व्यवस्था अतिशय सुंदररित्या या ठिकाणी झालेली आहे. आणि दादांचं आपल्या पतंजली योग समितीतर्फे त्यांचं खूप खूप अ, आ- हा आभ- आभार आणि अभिनंदन. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद तुमचं.
आता मी ओळखलं, नाव सांगितलं तेव्हा.
हा, मग तुम्ही ओळखला ना
नाही,
आरोग्याचार्य आहे ते, आयुर्वेदाचार्य.
आता ओळखलं पण नाव.
तुमचे शिष्य आहेत.
हा, तुम्ही आम्ही आम्हाला तुम्ही संस्थेत शिकवलं, पण ते नाव आठवण राहिलं नाही.
आम्ही आपण जुना विद्या केलेला आहे, तुम्ही शिकवलाय.
आता तुम्ही नाव बोलत तेव्हा आले.
अहो, तुम्ही चेहरा बघितला बघितला समजा तुम्हाला.
हा, चेहरा नाही आठवण.
साहेब, अ, तुम्ही जवळपास किती लोकांना मुतखड्याचं औषध दिले?
नाही, मी चेहरा लगेच
चार हजार.
चार हजार लोकांना.
मुतखडा.
मुतखड्याचं औषध दिलंय आणि गेलो गेलो किती लोकांना वाटलं?
अजून काय काय केलेलं आहे तुम्ही?
दहा ते वीस लाख लोकांना गिलोय वाटली.
आणि ते मोफत?
जवळजवळ पाचशे लोक मोफत मोफत. पाचशे लोकांना विधाराची औष झाडं वाटली.
वा.
विधारा वनस्पती आहे औषधी, ती
हा हा
अच्छा
जवळजवळ पाचशे लोकांना.
तुम्ही रिटायर्ड कधी झाले?
ते कशासाठी वापरतात?
अडीच वर्ष
रिटायर्ड रिटायर्ड तुम्ही रिटायर्ड कधी झाले?
कशा कशासाठी वापरतात विधारा?
अडीच वर्ष झाली रिटायरमेंटला.
ते हा कशासाठी वापरतात?
विस्तार विधारा हा वनस्पती तुमचा गँग्रीन वगैरे असेल तर बरं करतो. भरपूर औषध आहे त्याचं.
अरे वा. हां हां.
तुमचा हात मोडला, काय मोडला, इथे सुजन आली तर त्याला बांधलं तरी त्याला फायदा होतो विधाराचा.
अच्छा.
तुमचं जे मॉडर्न मेडिसिनमध्ये धुण्यासाठी हायड्रोजन पेरॉक्साईड वापरतात ना,
हो हो.
हां हां
त्याच्या बदली याचा जर उकलवून पाणी धुतलं आणि नंतर रसाने धुतलं तर पुढे काहीच होणार नाही.
हां हां
कितीही जखम असली तरी बरी होते.
वा, जबरदस्त.
किडे पडलेले पण बरं होतं.
हा, हे माहीत नव्हतं आम्हाला. ते आपल्या जंगलात भेटतं का?
हां
नाही,
हा जंगलात भेटतं.
हां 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 हां.
सहयोग शिक्षक जी ट्रेनिंग घेणार ते आपल्याला यामध्ये भेटणार
हां, हे शिकवणार.
हम्म.
आणि आपल्याला ट्रेनिंग येणार
आय आयुर्वेदाची मेन
तुम्ही
औषधीबद्दल.
हा त्यांच्याकडे
आयुर्वेदाची ट्रेनिंग तुमच्याकडनं भेटते.
हा, यांच्याकडे भेटणार आपल्याला की
होते. हां हां. एक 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 सेशन
अरे वा.
आपल्याला
त्यांचं
मुंबईमध्ये सगळीकडे
काय
असतं.
देतो
वापरायचं आहे, कसं वापरायचं आहे.
दादा, आपलं नाव काय, गाव कोणतं आहे?
जांभूलपाडा, अलिबाग.
इथे अलिबागमध्ये जांभूलपाडा गाव आहे.
विद्या वैद्य
अरे वा.
एक नंबर सांगा, नंबर सांगा.
विद्या
हा मोबाईल नंबर पण सांगा दादा आपला.
Number eight nine seven five eight four three zero double nine.
कोणाला काय गरज पडली तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट
परत सांगा, परत सांगा.
कोणालाही असली गरज कधी पण फोन करायचा.
करावं. हां, कधीही.
फक्त मी
जवळपास चार हजार लोकांचे मुतखडा त्यांनी सॉल्व केलेला आहे, प्रॉब्लेम सॉल्व झालेला आहे.
आणि निशुल्क आणि निशुल्क सेवा आहे.
आणि
निशुल्क सेवा आहे.
हां,
खरोखर मोफत सेवा दिलेली दादांनी.
आज त्यांनी अन्नदानाचं पण कार्य केलं, ते पण निशुल्क
तो तावडा तावडा पडतो.
आणि कुठे असला तरी कुरिअरनी पाठवतो मी,
केलं आहे.
वाव, जबरदस्त.
घरी यायची गरज नाही.
अरे वा वा वा.
गरज नाही. विशे
खूप छान, खूप छान.
पंढरपूर, बंगलोरपर्यंत, कलकत्त्याला पण पाठवलं आहे,
विशेष आहे.
अरे वा.
सगळीकडे पाठवतो कुरिअरनी.
धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद. आज तुम्हाला भेटून पुष्कळ खरोखर आम्हाला पुष्कळ आनंद झाला, बरं वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद. खूप आनंद झाला, खूप आनंद झाला.
अशी देवा देवाची ईश्वराचरणी आम्ही प्रार्थना करतो, तुम्हाला असं दीर्घ आयुष्य लाभो
Thank you, thank you, thank you.
शतायुष हो, निरोगी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, व्यस्त राहा.
आणि लोकांची सेवा करा.